नमस्कार मंडळी, माझी स्वयंपाकघरात तुमचं स्वागत आहे. तर मी आज उपवासाची वडी बनवणार नाही. तर ही शाबू तांदूळ भिजू घातले या, हे चांगलं भिजलेलं आहे. ही शेंगदाणे घेतले तर ही बटाट दोन शिजवून घेतली ती, ही हिरवी मिरची चार पाच घेतली. तर आता तुम्हाला माझा घट दाखवते. तर मी आता ही शेंगदाणे भाजून घेते. शेंगदाणा आपलं आता चांगलं भाजले करपूस, आता ही काढून घेते मी. तर आता ही शेंगदाणे मी वरची फोलपाट सगळे काढून आणले ती. तर आता याला बारीक करून घेते जरा. आपल्याला शेंगदाणे लय बारीक बी करायचं नाही, तर लय मोठं बी ठेवायचं नाही, तर असंच पाहिजे. तर मी आता ही शाबूस तांदूळ जरा बारीक करून घेते. हे असंच करून घ्यायचं आहे, लय बारीक बी करता येत नाही याला, भांड्याला चिटकून बसतंय. हे चार पाच मिरची आहे द्या, हे जरा मिक्सरमध्ये टाकून बारीक करून घेते. आता हे बारीक झाले द्या. तर आता आपण चवीपुरतं मीठ टाकून घेते. तर ही मी मिरची बारीक केलेली आहे, ही पण यात टाकून घेते. ही शेंगदाण्याचं कूट बारीक केलेलं आबडधोबड आहे. आणि बटाटा दोन बारकी बारकी मी शिजवून घेतली ती, तर ही पण ह्यात बारीक करून टाकते. आणि सगळ्याचा एक जीव करायला लागतोय.
हे हातानं आपल्याला एक जीव बारीक करायला लागते, बटाटे सगळी फोडून शेंगदाणं. तर यात मी एक दोन चमचे दही टाकून घेते. दही टाकून सगळं मिक्स करून घेते, म्हणजे जरा तिखट आंबट चवीला चांगलं लागतंय. शेंगदाणे कुठलंही बारीक बी करायचं नाही, जरा गरब गरबच ठेवायचं आपल्याला वड्यासाठी. तर आपण आता हे चांगलं मळून घेतलं या. तर ह्याचं आता मी बारकं बारकं गोळं बनवून घेते. असं असं गोळं बनवून घ्यायचं आणि मग तळायचं. तर आता मी ही वडं तळून घेते. तेल चांगलं तापलं या. आपल्याला गॅस बारीकच ठेवून तळून घ्यायचा आहे. तर
अगं वडा वडा तळताना उघडतो तोंडावर येईल.
तर हे आपलं वडं आता चांगलं भाजले, तर चांगलं तांबूस कलर आला याला. आता आम्ही काढून घेते. असं खरपूसच भाजा लागते, तर कलर चांगला येऊस तर का. तर मी आता वडे केलेले एकदम खुसखुशीत झाले, तर चविष्ट झाले, तर फराळाचं वडा आहे. तर तुम्ही बी करा, खावा, कसं मावशीचं वड बनले तसं बनवा आणि कमेंट मध्ये सांगा. माझ्या युट्यूबला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.